नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि भगिनींनो, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आज आपण बोलणार आहोत अशा योजनेबद्दल जिथे सरकार थेट 4 एकर जमीन देते, तेही 100% अनुदानावर. ना कर्ज, ना व्याज, ना परतफेड. पण अजूनही अनेक पात्र लोकांना या योजनेची माहिती नाही. म्हणूनच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. योजना नेमकी काय आहे? या योजनेचं पूर्ण नाव काय आहे? या योजनेचं पूर्ण नाव कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजना. ही योजना चालवली जाते समाज कल्याण विभागामार्फत. या योजनेचा मुख्य उद्देश भूमिहीन व अल्पभूधारक कुटुंबांना स्वतःची शेती, स्वतःचा अभिमान आणि कायमचं उत्पादन साधन आहे. सरकार थेट जमीन खरेदी करून देते आणि ती जमीन लाभार्थ्याच्या नावावर करते. किती जमीन मिळते एका कुटुंबाला? आता सगळ्यात मोठा प्रश्न, खरंच 4 एकर जमीन मिळते का? होय. या योजनेअंतर्गत 4 एकर कोरडवाहू जमीन किंवा 2 एकर बागायती जमीन. जमीन खरेदीसाठी लागणारा संपूर्ण खर्च 100% शासन अनुदान. लाभार्थ्यांना एक रुपयाही भरायचा नाही. याच्यामध्ये कोण पात्र असेल? आता लक्ष देऊन ऐका, कारण इथेच बरेच लोक गोंधळतात. पात्रता अटी. पहिली म्हणजे अर्जदाराच्या महाराष्ट्राचा रहिवासी असावा. नंबर 2, अर्जदार अनुसूचित जाती SC प्रवर्गातील असावा. नंबर 3, अर्जदार भूमिहीन किंवा अल्पभूधारक असावा. नंबर 4, कुटुंबाचं उत्पन्न ग्रामीण ठराविक मर्यादित, शहरी भागासाठी ठराविक मर्यादित. पाचवं म्हणजे स्वतःच्या नावावर आधी 5 एकरापेक्षा जास्त जमीन नसावी. सरकारी नोकरी असलेले पात्र नाहीत. अर्ज कसा करायचा? आता सगळ्यात महत्त्वाचा भाग, अर्ज प्रक्रिया. अर्ज ऑनलाईन प्लस ऑफलाईन दोन्ही पद्धतीने होतो. साधारण प्रक्रिया: समाज कल्याण कार्यालयात माहिती, आवश्यक कागदपत्राची पूर्तता, अर्ज सादर, पडताळणी, पात्र लाभार्थ्याची निवड, जमीन खरेदी, जमीन नावावर. लक्षात ठेवा, दलालाला पैसे देऊ नका. सगळा प्रकार शासनामार्फत होतो. लागणारी कागदपत्रे कोणकोणती आहेत ते पाहून घेऊया. जातीचा दाखला, जात वैधता प्रमाणपत्र, उत्पन्न दाखला, आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, सातबारा असल्यास बँक पासबुक, पासपोर्ट साईज फोटो. कागदपत्र पूर्ण असेल तर अर्ज नक्की पुढे जातो. योजना का महत्त्वाची असते? शेतकरी बांधवांनो, ही योजना म्हणजे फक्त जमीन नाही. ही योजना आहे स्वाभिमानाची. ही योजना आहे पिढ्यांचं भविष्य बदलणारी. आज अनेक कुटुंब मजुरीवर अवलंबून आहे. परप्रांतात स्थलांतर अर्जाची स्थिती अडकलेली आहे. काय काय लोक कर्जात अडकलेली असले, पण स्वतःची जमीन मिळाली की माणसाचं आयुष्य बदलतं. लोकांच्या चुका भरपूर आहेत. काही सामान्य चुका: चुकीची माहिती देणे, बनावट एजंटावर विश्वास ठेवणे, अपूर्ण डॉक्युमेंट्स, शेवटची तारीख चुकवणं. म्हणूनच हा व्हिडिओ सेव्ह करा आणि वेळेत अर्ज करा. शेवटचा संदेश देतो मी शेतकरी बांधवांनो, जर ही योजना तुमच्यासाठी किंवा तुमच्या ओळखीच्या कोणासाठी उपयोगी असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रोज shetkari yojana तुम्हाला मिळून जातील. ब्रेकिंग अपडेट, आजचं अर्ज मार्गदर्शन. सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये तुमचा प्रश्न लिहा. जय जवान, जय किसान, जय शेतकरी. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.